हां सर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
एक तीर एक कमान, अरे
महिला मंडळ पाठीमागं जर असतील, महिला मंडळ असावं. उलगुलान जन आक्रोश मोर्चा शांततेत आपण आपल्या नियोजित स्थळापर्यंत जायचे आहे.
हमसे डरती है. आरक्षण आमच्या हक्काचं, आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा, नोकरी आमच्या हक्काची, रामजी बांगरे करे पुकार, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
एक तीर एक कमान, एक तीर एक कमान, एक तीर. लढेंगे, लढेंगे. आरक्षण आमच्या हक्काचं. एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान. एक तीर एक कमान.
मी ललित कुमार प्रभाकर चौधरी, रोजंदारी कर्मचारी संघटना अध्यक्ष. आज जो उलगुलान जन आक्रोश मोर्चा होणार आहे, याचा काही वेळात सरांनी सांगितल्याप्रमाणे सभेत रूपांतर होईल. त्या सभेमध्ये पुढील जे नियोजन आहे ते सभेतच ठरवलं जाईल. कारण शासनाला प्रत्येक वेळेस अल्टिमेट, प्रत्येक वेळेस सूचना देऊन काही सांगून शासन ऐकत नसेल. शासनाच्या कानात मला वाटतं ओळ्या कापसाचे बोळे आहेत, त्यामुळे ते काढण्याचं काम आज माझा Maharashtra आतील सकल आदिवासी समाज करणार आहे. त्यामुळे शासनाने आज फक्त आमचा दिलेल्या टाइम लिमिटमध्ये जर निर्णय घेतला नाही तर इथे उपस्थित असलेले सर्व सकल आदिवासी समाजाचे जे नेतृत्व आहेत ते त्या ठिकाणी पुढील नियोजन आपल्याला स्पष्ट करतील.